आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत ते दोन मतदारसंघातील, एक कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर आणि दुसरं शाहूवाडी पन्हाळा. करवीर आणि शाहूवाडी पन्हाळा या दोन मतदारसंघात वनवे लढत होईल. म्हणजे आत्तापर्यंत अशी चर्चा होती की वनवे लढत होईल, विशिष्ट उमेदवार या वनवे लढतीत सहज विजयी होतील. जे आपण आत्तापर्यंत जर यापूर्वीचा या दोन्ही मतदारसंघातला अनुभव बघितला तर या लढती दोन व्यक्तीमध्येच झालेल्या आहेत. म्हणजे करवीरमध्ये PN Patil विरोधात चंद्रदीप नरके आणि शाहूवाडी पन्हाळ्यात विनय कोरे यांच्या विरोधात सत्यजित पाटील. नरकेनी दोन वेळा बाजी मारली आणि दुसरीकडं कोरेनी सुद्धा. या उलट PN पाटलांनीही या मतदारसंघात बाजी मारली आणि सत्यजित पाटील यांनीही. म्हणजे जय आणि पराजयाचा अनुभव दोन्हीकडं दोन्ही उमेदवारांनी घेतलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण करवीर मतदारसंघाचा विचार करू. करवीर मतदारसंघात यावेळी PN Patil यांच्याऐवजी आता राहुल पाटील मैदानात असतील आणि समोरून चंद्रदीप नरके नक्की आहेत. सहानुभूतीमुळं आपण वनवे मैदान मारू अशी एक प्रतिक्रिया या PN Patil गटातून व्यक्त होत आहे. पण नक्की या मतदारसंघात तशी परिस्थिती आहे का? सहानुभूतीची लाट आजही कायम आहे का? सहानुभूती आहे म्हणून नरके थांबलेत का? त्यांची प्रचार यंत्रणा किती जोरात सुरू आहे याचा जरा विचार करू. सहानुभूतीची लाट फक्त PN Patil गटात आहे असं म्हणत नरकेनी इथं जोर लावलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी होणार नाही, तर ती निश्चितपणे अटीतटीची होणार आहे. या अटीतटीच्या लढतीत एक बंडखोरी होणार आहे आणि ती अटीतटीची लढत आणखी चुरशीची होणार आहे. ती बंडखोरी आहे संताजी घोरपडे यांची. खरं तर महायुतीत ही जागा शिवसेना शिंदे गटाला जाणार हे नक्की आहे. तरीही महायुतीत असलेल्या घटक पक्षाचे म्हणजे जनसुराज्य पक्षानं इथं संताजी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केली. नुसती उमेदवारी जाहीर केली नाही तर गेले 6 महिने संताजी घोरपडे यांनी पायाला भिंगरी बांधलेली आहे. संपूर्ण मतदारसंघ एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 4 वेळा पिंजून काढलाय.
प्रत्येक उंबऱ्याजवळ आपण पोचल्याचा त्यांचा दावा आहे. जे आरोग्याचं काम असू दे, सामाजिक काम असू दे किंवा महोत्सव असू दे, अशा विविध माध्यमातून त्यांनी जनतेशी कनेक्ट प्रचंड वाढवलेलं आहे. काही झालं तरी आपण मैदानात असणार अशी त्यांची घोषणा आहे. आणि विनय कोरे यांनीही संताजी घोरपडे यांना महायुतीचं उमेदवारी मिळणार आणि ते मैदानात असणार असं त्यांनी सांगितले. उमेदवारी मिळाली नाही तरीही घोरपडे यांची बंडखोरी जवळजवळ निश्चित आहे. दुसरी बंडखोरी होण्याची शक्यता आहे ती म्हणजे राजू सूर्यवंशी यांची. काही निवडणुकीत राजू सूर्यवंशी यांच्यामुळे PN Patil यांना दणका बसला. यावेळी मात्र राजू सूर्यवंशी पुन्हा मैदानात उभारले तर त्याचा फटका पाटील गटाला बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांची बंडखोरी होऊ नये म्हणून प्रयत्न सुरू असतानाच ते बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. उत्तम पाटील जे निवृत्त कॅप्टन आहेत त्यांनी आता हळूहळू आपण मैदानात उतरणार असल्याचं सांगत त्या दृष्टीनं प्रचाराला सुरुवात केलेली आहे. यामुळं एकतर राजू सूर्यवंशी किंवा उत्तम पाटील यांची तयारी जास्त नसली तरी किमान इच्छा व्यक्त करत त्यांनी मैदानात पाय रोवायला सुरुवात केली आहे. पण संताजी घोरपडे यांनी मात्र प्रचाराचा धडाका लावलेला आहे. त्यामुळं दोघात स्पर्धा असताना, वनवे मैदान मारण्याची भाषा सुरू असताना तिसरा उमेदवार या दोघांनाही आता जड जाणार आहे. तो नेमका कुणाला जड जाणार हे निकालात कळेल. पण आता मात्र दोघात तिसरा आणि वनवे विसरा अशी एकूण करवीरची अवस्था नक्की झालेली आहे. जशी करवीरची अवस्था आहे तीच शाहूवाडीची देखील होण्याच्या मार्गावर आहे. तिथंही विनय कोरे आणि सत्यजित पाटील यांची पारंपरिक लढत आहे. तिथंही या पारंपरिक लढतीत कोरे आणि सत्यजित पाटील या दोघांची निश्चित हवा आहे. कारण लोकसभा निवडणुकीत सत्यजित पाटील यांनी या मतदारसंघात मोठं मताधिक्य मिळवलं. त्याच मताधिक्याच्या जोरावर ते आता पुन्हा मैदानात उतरणार आहेत. पन्हाळ्यात मतविभागणी होऊ नये याची काळजी 5 वर्षापूर्वीच विनय कोरे यांनी घेतलेली आहे. जे गोकुळला अमर पाटील आणि करणसिंग गायकवाड या दोघांना संचालक करून त्यांनी मोठी मदत आपल्यासोबत ठेवली आहे, मोठी ताकद आपल्यासोबत ठेवलेली आहे. कारण पन्हाळ्यात मतविभागणी झाल्याचा फटका कोरे यांना बसलेला आहे. एकदा अमर पाटील आणि बाबासाहेब पाटील आसुर्लेकर हे दोघे उभारल्यामुळं पन्हाळ्यात मोठं मताधिक्य सत्यजित पाटलांना मिळाल्याने कोरे यांचा पराभव झाला. तोच अनुभव पुन्हा येऊ नये याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पण पुन्हा एकदा याच पन्हाळ्यात बंडखोरी होण्याची चिन्ह आता तयार झालेली आहेत.
रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष ND Chougule आता बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. 25 वर्षे ते शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात काम करत आहेत. रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून सदाभाऊंच्या खांद्याला खांदा लावून ते महायुतीमध्ये आहेत. याशिवाय शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि काम सुरू आहे. महिला सक्षमीकरणापासून ते आरोग्यापर्यंत प्रत्येक क्षेत्रात त्यांचं काम आहे. ते म्हणतात की आम्ही अजून किती वर्षे या नेत्यांचाच प्रचार करायचा, आम्ही कधी निवडणुकीला उभारायचं. त्यामुळे ते यावेळी मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. याशिवाय जयंत पाटील यांनी आता हळूहळू आपला मोहरा पुढं करायला सुरुवात केलेली आहे. शिक्षण संस्था आहे, आरोग्यातलं काम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यशवंत एकनाथ पाटील यांचा राजकीय वारसा त्यांच्याकडे आहे. दवाखाना आणि इतर माध्यमातून त्यांचं काम आहे. प्रदीप पाटील यांनी मध्यंतरी या अशी हवा केली होती. आता जयंत पाटील यांच्या समर्थकांनी हळूहळू हवा करायला सुरुवात केलेली आहे. शाहूवाडीला नवीन पर्याय पाहिजे ही टॅगलाईन घेऊन ते आता पुढे जात आहेत. त्यामुळे ते एक बंडखोरी करण्याची चिन्ह आहेत. ही बंडखोरी आता कोणाला त्रासदायक ठरणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजे इथंही दोघात तिसरा वनवे विसरा ही अवस्था पन्हाळा मतदारसंघात ही निश्चितपणे झालेली आहे. म्हणजे करवीर आणि पन्हाळा हे आपण पारंपरिक बघतोय की दोन पारंपरिक नेत्यामध्ये ही युद्ध आहे. पण आता बंडखोरीमुळं या नेत्यांना आता अतिशय काळजी घ्यावी लागणार आहे. आपली मतं इतरांच्या पारड्यात जाऊ नये, त्याचा फटका आपल्याला बसू नये याची काळजी आता दोन्हीकडचे नेते हळूहळू घेतील, कारण त्यांनाही काळजी आहे निवडून येण्याची. त्यामुळे बंडखोरी टाळण्यासाठी त्यांच्याकडनं निश्चितपणे प्रयत्न होतील. आता या 8 दिवसात दोघांची उमेदवारी जाहीर होईल, कारण या दोघांच्या यांना स्पर्धक फारसा नाही आहेत. म्हणजे राहुल पाटील यांची उमेदवारी जाहीर जाहीर झाल्यास जमा आहे, चंद्रदीप नरके यांची महायुतीची उमेदवारी जाहीर झाल्यास जमा आहे, सत्यजित पाटील यांची अवस्था तीच आहे आणि विनय कोरेंची अवस्था तीच आहे. म्हणजे हे 4 उमेदवार या दोन्ही मतदारसंघात मैदानात असणार हे नक्की आहे. पण दोन्हीकडे जर बंडखोरी झाली तर त्याचा फटका कोणाला बसणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा फटका होऊ नये म्हणून दोन्ही ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्या प्रयत्नाला यश आलं नाही तर नक्की कोणाला तरी हा मोठा फटका बसणार आहे. म्हणून दोन्ही मतदारसंघात वनवे असताना आता मात्र वनवे विसरा अशी म्हणण्याची वेळ दोन्हीकडे आलेली आहे. त्यामुळे हे वनवे विसरा कुणी कुणाला म्हणायचं हे आता येत्या 8-10 दिवसात प्रचारादरम्यान नक्की होईल. आता मात्र बंडखोरामुळं या दोन मतदारसंघातील चुरस मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे हे नक्की. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा Mahadhurala आणि इतरांनाही सांगा Mahadhurala channel subscribe करा आणि राजकीय अपडेट सातत्यानं माहिती करून घेत जावा. धन्यवाद.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण मतदारसंघासंदर्भात आज आपण चर्चा करूया. खरं तर हा मतदारसंघ महाडिक आणि पाटील यांच्यातील वादामुळं अख्ख्या राज्यभर प्रसिद्ध आहे. जे माजी आमदार महादेवराव महाडिक, माजी आमदार अमल महाडिक यांच्या विरोधात माजी पालकमंत्री सतेज पाटील आणि आमदार ऋतुराज पाटील अशी ही लढाई इथं आहे. इथं जरी अमल महाडिक किंवा शौमिका महाडिक आणि दुसऱ्या बाजूनं ऋतुराज पाटील अशी लढाई असली तरी ही लढाई महाडिक आणि पाटील या दोन गटात असते. यामुळंच याची चर्चा अधिक होते. 2014ला अमल महाडिक अचानक आमदार झाले, 19ला ऋतुराज पाटील आमदार झाले. आता 10 वर्षे झालेली आहेत. 2024ला यातील आमदार कोण? आता पुन्हा मैदानात तेच आहेत. अमल महाडिक यांच्याऐवजी शौमिका महाडिक उभारणार की स्वतः अमल महाडिकच उभारणार? आणि दुसरीकडे ऋतुराज पाटील यांची काँग्रेसची उमेदवारी निश्चित आहे. जे महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचेही उमेदवार निश्चित आहेत, पक्षही निश्चित आहेत. आता राहिला तिसरं कोण? या मतदारसंघात दोघांचं प्राबल्य असल्यामुळं तिसरा कोण या मैदानात उतरणार का याची चर्चा गेले काही दिवस सुरू होते आणि हळूहळू एक एक जण आता या मैदानात उतरण्यासाठी रणशिंग फुंकताना दिसत आहेत. यातलं एक पहिलं नाव आहे अरुण सोनवणे. काही दिवसापूर्वी कोल्हापूर शहरात अनेक ठिकाणी आपण फलक बघितले असणार. ती उमेदवारीची थोडक्यात घोषणा होती. महापालिका निवडणूक लढवल्यानंतर आता थेट विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सोनवणे यांचे हालचाली सुरू झालेल्या आहेत. उद्योजक म्हणून नाव कमवल्यानंतर त्यांनी आता सामाजिक कामाच्या बळावर कोल्हापूर दक्षिणेत आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रयत्न करतायत आणि कोल्हापूर दक्षिणमधनं ते आता निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. महिला सक्षमीकरण, आरोग्य, गणेशोत्सवात मदत अशा अनेक माध्यमातून हे नाव आता चर्चेत आलेलं आहे. दुसरं एक नाव आहे कंदलगावचे माजी सरपंच वसंत पाटील यांचं. त्यांनीही आता या दक्षिणच्या मैदानात उतरण्याची घोषणा केलेली आहे. 7 ऑक्टोबरला मेळावा घेऊन ते घोषणा करणार आहेत. ही बंडखोरी म्हणावी लागेल, कारण करवीर तालुका भाजपचे ते अध्यक्ष होते आणि आता भाजपच्या विरोधात ते रणशिंग फुंकणार आहेत. त्यामुळे ही एक बंडखोरी आहे. तिसरे उमेदवार आहेत राजू एस माने. त्यांच्या सौभाग्यवती पंचायत समितीच्या सदस्य होत्या. अनेक वर्षे हे राजू माने सामाजिक कामात आहेत. उजळाईवाडी ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. अनेक वर्षे या भागात त्यांचं काम आहे. कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. हद्दवाढ विरोधी कृती समितीत ते सक्रिय असतात. म्हणजे कोल्हापूरच्या अनेक प्रश्नावर जाणीव असणारा आणि कार्य करणारा हा कार्यकर्ता आहे. त्यांची S for S ही संघटना जोरात असते. हे दोघं तिघं आता दक्षिणच्या मैदानात उतरताना कोणता झेंडा खांद्यावर घेणार हा अतिशय महत्त्वाचा आता चर्चेचा विषय आहे. तिसरी आघाडी म्हणजे परिवर्तन महाशक्ती आघाडी या तिघांच्याही संपर्कात आहे. दुसरीकडं वंचित बहुजन आघाडी ही संपर्कात आहे. त्यांच्या अनेकदा भेटीगाठी झालेल्या आहेत. त्यामुळे हे तिघं किंवा तिघापैकी एक वंचित किंवा तिसऱ्या आघाडीचा झेंडा आपल्या खांद्यावर घेणार हे नक्की आहे. त्यामुळे आता तिघापैकी कोण घेणार हे अतिशय उत्सुकतेचा विषय आहे, कारण दक्षिणेतली लढाई सोपी नाही. महाडिक पाटील युद्धात तिसरा उमेदवार येत असताना तेवढीच ताकद लागणार आहे, कारण महाडिक पाटलांच्या ताकदीपुढं तिसरा उमेदवाराची ताकद किती लागणार हे पाहणं अतिशय उत्सुकतेचं आहे. अजूनही 8-10 दिवस आहेत. अजूनही एक काही नवीन चेहरे या मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत, पण अजूनही तशी चेहरे पुढं आलेली नाहीत. घोषणा दसऱ्याच्या निमित्तानं किंवा दसऱ्याच्या आसपास आणखी काही जण आपल्या नावाची घोषणा करतील. सध्या तरी महाडिक आणि पाटील यांच्यात तगडं युद्ध आहे. दोन्ही गट एकदम प्रभावी आहेत. या प्रभावी युद्धात तिसरा कोण उमेदवार असेल, त्यांची नावं काही आपण आता दिलेली आहेत. यापेक्षा आणखी काही उमेदवार असतील, पण या दोघांच्या युद्धात तिसरा तेवढाच जर प्रबळ उमेदवार आला तर मात्र या निवडणुकीतील ईर्ष्या, चुरस आणखी उत्कंठा वाढणार आहे. सध्या तरी कोल्हापूर दक्षिणेत बंडखोरीची किंवा इच्छुकांची घटस्थापना झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. या इच्छुकांची संख्या वाढणार की एवढीच राहणार, ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार हे दसऱ्याच्या दरम्यान आपल्याला स्पष्ट होईल. तोपर्यंत मात्र दक्षिणेतलं वातावरण मात्र तापत आहे हे नक्की. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका.